दारुडा धनी कसा रंगात आला, बघ दारुड्या धनी कसा रंगात आला. माझ्या पुढाच गोंडा हा कोळतोय ग, माझ्या पुढाच गोंडा का कोळतोय ग. दारू पिऊन दारात लोळतोय ग, दारू पिऊन दारात लोळतोय ग, दारू पिऊन दारात लोळतोय ग. याला दारू ना भाकर लागना गोड, नुसती लागली लागली अड्ड्याची ओढ, नुसती लागली लागली अड्ड्याची ओढ. म्हणे आताच जातो आणि लवकर येतो, म्हणे आताच जातो आणि लवकर येतो. पायी लावून कसा ह्यो पळतोय ग, पायी लावून कसा हा पळतोय ग. दारू पिऊन दारात लोळतोय ग, दारू पिऊन दारात लोळतोय ग, दारू पिऊन दारात लोळतोय ग. नको पेयाला दुधाचा म्हणतोय प्याला, दारू पिऊन कमरेत झालाय ढिल्ला, दारू पिऊन कमरेत झालाय ढिल्ला. अशी गाराणी गातो मग शिव्या मला देतो, अशी गाराणी गातो मग शिव्या मला देतो. माझं बोलणं घडी घडी टाळतोय ग, माझं बोलणं घडी घडी टाळतोय ग. दारू पिऊन दारात लोळतोय ग, दारू पिऊन दारात लोळतोय ग, दारू पिऊन दारात लोळतोय ग. ह्या बाबाच घरात नाही ग ध्यान, याच्या पायी ग पडीक पडलं या रान, याच्या पायी ग पडीक पडलं या रान. असा बोलतो या कारी साऱ्या गावाला मी भारी, असा बोलतो या कारी साऱ्या गावाला मी भारी. असं दळण तोंडाच दळतोय ग, असं दळण तोंडाच दळतोय ग. दारू पिऊन दारात लोळतोय ग, दारू पिऊन दारात लोळतोय ग, दारू पिऊन दारात लोळतोय ग.
बायको समजावी ती अशा या बेवड्याला, कसा दारुड्या आला माझ्या नशिबाला, कसा दारुड्या आला माझ्या नशिबाला. हनुमंताचं गाणं जरा घे ऐकून, हनुमंताचं गाणं जरा घे ऐकून. कसा ऐकून जाग्यावर खेळतोय ग, कसा ऐकून जाग्यावर खेळतोय ग. दारू पिऊन दारात लोळतोय ग, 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 दारू पिऊन दारात लोळतोय ग.
देऊन टाका पैसे.
ए
वैजंता कोलाटणीच्याच पुरी येते, कसं काय नसतं बापूराव.
लय बारीक पुढे. ए हो
आता आपल्याला झाली आणखी काय आणले
काय किडक मिडक काय असलं लय आहे आपल्याकडे.
असं ना, एक काम करा, आता तुम्ही घरी जा.
हम्म बोलायचं काम नाही. हा
घरी गेल्यावर घरात भांडणं तंडणं करू नका.
भांडणं मी करणारा माणूस आहे का?
फक्त वैजंताची एक इच्छा आहे, तिला दहा हजाराची गरज आहे.
कोणी कवा सांगितलं?
मला रात्री तिने सांगितलं, म्हणजे बापूराव पाटलास तेवढा निरोप द्या, तुम्ही अड्ड्यावर भेटल्यावर.
<laughs> अरे वा भीमा,
तिच्या धाकट्या पुरीचं लगीन करायचं आणि लग्नासाठी तिला पैशाची गरज आहे.
स्वतः देतो वावर एकूण का भेतीच म्हणा.
बाय तुमच्या बायकोचं तुम्ही ऐकू नका हो.
नाही नाही, बायका छप्पन करीन.
तमाशा काढू पाटील, तमाशा तिच्या वैजीच्या जीवावर.
वैजी.
हा कंत्राट चालवू दोघं कंत्राट चालायचं का पाटील?
चालेल चालेल.
मला लय झाली पाटील, निघायचं
हा नको योग उद्या सकाळी दहा वाजता थांब त्या वडा झाडापाशी
पण पैशाचं बरं का. मी झाडा मारुतीच्या मंदिराजवळ थांबतो, येऊ का?
थांबतो. चल
चला.
ए चल ए.